काल ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस पडल्यानंतर मध्यरात्री सुद्धा प्रचंड पाऊस झाला. आज सुद्धा अधूनमधून पावसाचा जोर thane आणि आसपासच्या परिसरात कायम आहे. ठाण्याला देखील आज अलर्ट देण्यात आलेला आहे. ठाण्यातून पावसाचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
काल दिवसभर thane आणि आसपासच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. मध्यरात्री सुद्धा अधूनमधून मुसळधार पाऊस पडताना पाहायला मिळाला. मात्र सध्या पावसाचा जोर ठाण्यामध्ये कमी झालेला आहे आणि त्यामुळे आपण जर रस्ते वाहतूक बघितली तर ती सुरळीत सुरू आहे. शि-, त्याशिवाय, अ, लोकल सेवा सुद्धा सुरळीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, हा संपूर्ण रस्ता आपण बघितला तर kopri bridge ते anandnagar toll naka खरं तर पीक आवर असतो, वाहतूक कोंडी असते. मात्र सध्या कुठल्याही प्रकारे अडथळा या वाहतूक रस्ते वाहतूक सेवेमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. शिवाय अधूनमधून मुसळधार सरी कोसळताना thane आणि आसपासच्या परिसरात पाहायला मिळतात. हवामान विभागानं orange alert दिलेला आहे आणि त्यामुळे अधूनमधून मुसळधार सरी या thane परिसरात कोसळत राहतील. अ, रात्री, अ, काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे काही सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. मात्र सध्या आता पावसाचा जोर कमी झाला आहे आणि त्यामुळेच, अ, त्या पाण्याचा सुद्धा निचरा झाला आणि वाहतूक, अ, आपण बघतोय रस्ते वाहतूक असतील किंवा मग लोकल वाहतूक असेल ती सुरळीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे जे लोक कामावर निघालेले आहेत त्यांच्यासाठी खरं तर आनंदाची बातमी आहे, कारण, अ, कालसारखा कुठलाही अडथळा किंवा मनस्ताप हा सहन करावा लागणार नाहीये. कॅमेरामॅन vinay rajbar sameer vedant nein, ABP Majha, Thane.